नवसूर्य न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
नवसूर्य न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भास्कर खुळे यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल बिडकीन येथे सत्कार. भास्कर बाबुराव खुळे यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याने यांचे सर्व मित्रमंडळ तसेच पाहुणे मंडळी कडून शुभेच्छाचे वर्षाव होत आहे. सविस्तर असे की भास्कर खुळे हे एकोणावीसशे एकोणनव्वदपासून औरंगाबाद जिल्ह्यातील ग्रामीण पोलीसमध्ये विविध पोलीस ठाण्यात कार्य केलेले आहे. एकोणावीसशे एकोणनव्वदला कॉन्स्टेबल, दोन हजार अकराला जमादार व दोन हजार एकवीसला सहाय्यक फौजदार, दोन हजार चोवीसला पोलीस उपनिरीक्षक असा प्रवास त्यांचा राहिलेला आहे. त्यांनी पोलीस कंट्रोल सिल्लोड, पाचोड, बिडकीन, देवगाव रंगारी व आता कन्नड येथे पोलीस उपनिरीक्षक म्हणून पदावर कार्यरत आहे आणि त्यांचे मूळ गाव गोलाटगाव, तालुका जिल्हा औरंगाबाद येथील आहेत. त्यांनी मेहनती व जिद्द चिकाटी सोडली नाही व त्यांना आज त्या मेहनतीचे फळ भेटले. या निवडीबद्दल त्यांचा तमीज भाई इनामदार यांच्या संपर्क कार्यालय बिडकीन येथे सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपाचे औरंगाबाद जिल्हा सरचिटणीस, किसान मोर्चाचे तमीजुद्दीन इनामदार, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सर्कलाध्यक्ष युसुफ पठाण, नवसूर्य संपादक शेख इलियास, इम्रान मिर्झा आदींनी सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. नवसूर्य न्यूज नेटवर्क, बिडकीन, औरंगाबाद.
नवनवीन ताज्या बातम्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.